तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी चॅप्टर क्रमांक पाच अपूर्णांक, आता अपूर्णांक या घटकावर अभ्यास करणार आहोत, फ्रॅक्शन. तर याच्यामध्ये सममूल्य अपूर्णांक म्हणजे समान किंमत असलेल्या अपूर्णांकांना काय सममूल्य अपूर्णांक म्हणतात. आता उदाहरणार्थ समजा आपण घेतलं तर एक छेद दोन, दोन छेद चार आणि तीन छेद सहा या प्रत्येक अपूर्णांकाचं फ्रॅक्शनचं जी व्हॅल्यू किंमत असणार आहे काय असणार आहे, समान असणार आहे. म्हणजे आता आपण याला बे एक बे एक बे, बे दोन्ही चार, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, म्हणजे ह्या प्रत्येक अपूर्णांकाची किंमत काय असणार आहे, हे समान असणार आहे. म्हणून ह्या अपूर्णांकांना काय म्हणायचं आहे, सममूल्य अपूर्णांक. तर विद्यार्थी मित्रांनो, आता सममूल्य अपूर्णांकाला अपूर्णांकातील अंशाला व छेदाला एकाच शून्येतर संख्येने गुणले तर त्या अपूर्णांकाशी सममूल्य असलेला अपूर्णांक मिळतो. आणि दुसरा आहे अपूर्णांकातील अंश व छेद या दोघांनाही एकाच संख्येने भाग जात असेल तर भाग दिल्यावर मिळणारा अपूर्णांक दिलेल्या अपूर्णांकाशी सममूल्य असतो. हेच आपण सराव संच दहामध्ये सतरामध्ये उदाहरण संग्रह किती सतरामध्ये त्या उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत. तर आता याच्यामध्ये दिलेले बघा, चौकटीत योग्य संख्या लिहा. आता समजा आपल्याला पहिला उदाहरण दिलेले एक छेद दोन बरोबर दिलेलं आहे, एक छेद दोन आणि खाली वीस दिलेला आहे आणि अंशामध्ये रिकामी जागा दिलेली आहे, अंशामध्ये रिकामी जागा दिलेली आहे. आता आपल्याला माहिती आहे कोणत्याही संख्येला आता अंशामध्ये काय येईल हे विचार करायचं. म्हणजे आता इथं काय केलेलं आहे, वीसची म्हणजे वीसपेक्षा मोठी आहे, दोनपेक्षा मोठी संख्या आहे, तर इथं साहजिकच गुणाकार केलेला असेल, है की नाही. तर आपण दोनला कितीनं गुणले तर वीस येईल, दहा. तर मग अंशाला सुद्धा काय करायचं आहे, दहानंच गुणायचं आहे. आता बघा एक छेद दोन बरोबर आता इथं दहाला गुणलेलं आहे आणि अंशाला सुद्धा काय करायचं, दहानं गुणायचं आहे, बरोबर. आता दहा दोन्ही वीस, अंशात काय येईल, दहा एक दहा. याला काय म्हणायचं, सममूल्य अपूर्णांक. या सममूल्य अपूर्णांकाला काय केलेलं आहे, अंशाला आणि छेदाला दहानी गुणलेलं आहे. तर ह्या रिकाम्या चौकटीमध्ये किती येईल, दहा. तर आपण दुसरं उदाहरण घेऊ.
आता दुसरी उदाहरण क्रमांक दोनमध्ये काय दिलेले आहे, तीन छेद चार, तीन तीन छेद चार आणि अंशात पंधरा आहे. तीन छेद चार बरोबर अंशात पंधरा आहे आणि छेदामध्ये किती आहे. ताई साहजिक तीनपेक्षा मोठी संख्या मोठी संख्या असेल तर गुणायचं आणि कमी असेल तर भागायचं. तर आपण तीन किती न गुणलं तर पंधरा येईल, तीन पाची पंधरा. तर मग अंशाला सुद्धा काय करायचं आहे, पाचनंच गुणायचं आणि छेदाला सुद्धा पाचनं गुणायचं. चार गुणिले पाच बरोबर अंशात काय तीन पाची पंधरा आणि छेदामध्ये काय येईल चार पंचे वीस, म्हणजे आपल्या रिकाम्या जागेमध्ये काय येईल वीस. आता उदाहरण क्रमांक आपण तीन नंबरचं बघू. आता तीन नंबरच्या याच्यामध्ये दिलेले आहे नऊ छेद अकरा आणि अंशात अठरा दिलेले आहे. नऊ छेद अकरा बरोबर अंशात अठरा दिलेले आहेत. तर आता साहजिकच इथं काय आहे, नऊच्या पटीत येणारी संख्या आहे, म्हणजे नऊनं गुणाकार करावा लागेल. तर मग अकराला सुद्धा काय करावं लागेल, दोनच गुणावं लागेल. म्हणजे नऊ छेद अकरा म्हणजे याला कितीनं गुणावं लागेल, दोन छेद दोन, नऊ दोन्ही अठरा आणि छेदामध्ये येईल अकरा दोन्ही बावीस. म्हणजे आपल्या रिकाम्या चौकटीमध्ये आपलं उत्तर काय येणार आहे, बावीस. तर उदाहरण क्रमांक आता आपण चार बघू. तर उदाहरण क्रमांक चार काय आहे, दहा छेद चाळीस. दहा छेद चाळीस बरोबर वर रिकामी जागा दिलेली आहे आणि खाली आठ दिलेले आहे. आता इथं साहजिकच आता ह्या संख्यापेक्षा ह्या संख्या काय आहेत, लहान आहेत, म्हणजे याला भाग दिलेले आहेत. म्हणजे आपण याला भाग द्यावा लागेल. म्हणजे आठ चाळीसला आपण पाचनं भाग दिले तर उत्तर किती येईल, आठ. तर मग दहाला कितीनं भागावं लागेल, पाचनंच. दहा भागिले चाळीस भागिले म्हणजे दोन्हीला पाच पाचनं भागावं लागेल. म्हणजे दहाला पाचनं भागितले पाच दोन्ही दहा आणि पंचे आठ चाळीस, म्हणजे अंशात उत्तर किती येईल, दोन. ओके. आता ह्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण उदाहरण संग्रह सतरामधील चार उदाहरणाचा अभ्यास केलेला आहे आणि जे चार राहिलेले आहेत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. धन्यवाद.